So hello guys, welcome back to my new vlog. तर गायस, आज मी इल्लो आमच्या वेंगुर्ल्यातील श्री देव रामेश्वर मंदिरात, कारण आज होती भजन स्पर्धा. त्यानिमित्तानं मी इल्लो आणि ह्यो भजन स्पर्धेचो Part 1 असा.
लावण्य रूपडे पहा डोळे भरी मोती हे मोती विटेवरी मोती हे मोती विटेवरी मोती हे मोती विटेवरी. राई रखुमाई राई रखुमाई. आ आ आ राई रखुमाई राई गरुड हनुमंत ठाई उभे असती, गरुड हनुमंत ठाई उभे असती, गरुड हनुमंत ठाई उभे असती.
तर गायस, पहिला भजन झाला, आता ह्या दुसरा भजन इलेला असा.
हरिकथा परो काही, तुझे रूप वेळोवेळा, तुझे रूप वेळोवेळा पडो माझा. सर्व काळ देवपूजा, नमन माझे गरुड ध्वजा.
तर गायस, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसं होतं व्हिडिओ. आणि पार्ट 2 बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you so much for watching.